जिंतूर शहरात संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात साजरी. संत सेवालाल महाराज की जय ह्या घोषणांनी दुमदुमलं अवघं शहर. राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांची जयंती सोहळा गुरुवार रोजी जिंतूर शहरात आनंदी आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. आतिषबाजी, ढोलताशा आणि आकर्षक मिरवणूक अधिक उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होते. तर संत सेवालाल महाराज की जय ह्या घोषणांनी अवघं शहर दुमदुमलं होतं. सकल बंजारा समाजाच्या वतीने संत सेवालाल महाराज यांच्या जयंती सोहळ्याचं आयोजन सार्वजनिक जयंती मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. संत सेवालाल महाराज यांच्या 285व्या जयंतीनिमित्त शहरातील जय सेवालाल नगर येथील अर्बन कॉलनी येथे समस्त बंजारा समाजाच्या वतीने महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. तत्पूर्वी पारंपरिक वेशभूषेत महिला आणि पुरुष यांच्या वतीनं रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रॅली ही अर्बन कॉलनी येथून मुख्य चौक स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळा इथे पारंपरिक पद्धतीने महिला आणि पुरुषांनी लेंगी नृत्य सादर केलं, गायन केलं. यानंतर निघालेली नियोजित अर्बन कॉलनी येथे येऊन ही मिरवणूक बंजारा भजन इथं ह्या मिरवणुकीमध्ये प्रवचन झाले. संत श्री सेवालाल महाराज यांचा पाळणा गायन करण्यात आला. यावेळी उपस्थित हजारो नागरिकांना महाप्रसादाचंही आयोजकांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. पंचक्रोशातील हजारोंच्या संख्येने बंजारा समाज बांधव यावेळी उपस्थित होते.